ठाण्यामध्ये ॲक्चुअली एवढं मोठं आणि एवढी शांतता मिळणं असं नाहीच आहे. तिकडे म्हणजे दगदगीचं नुसतं रोज येणं, जाणं, काम करणं, घरी येणं, जेवणं, झोपणं हेच होतं. इकडे ॲक्चुअली आराम करायला जर यायचं तर this destination हे खरंच खूप छान आहे, की म्हणजे ट्रॅव्हलिंगसाठी ट्रेन्स किंवा काही बोलायला गेलो तर फ्रिक्वेंट आहेत.
ठाण्यात इतकी मोठी खिडकी आणि छान निवांत बसायला आम्हाला वेळच मिळत नाही आणि इतका छान वारा, पंख्याची पण गरज लागत नाही इथे आणि सुंदर वाटतं. निसर्ग आपण छान वाटतं. इथे त्यांना वेळ असतो घराला द्यायला, बायकोला, मुलाला आणि छान वाटतं.
इकडे ॲक्चुअली दोघांसाठीच येतो असं बोलू शकतो, की म्हणजे एकमेकांना वेळ द्यायला तिकडे 99% वेळच नसतो. इकडे 100% वेळच असतो. त्यामुळे this location is better for एकमेकांसाठी.